नमस्कार, My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून खूप खूप स्वागत. तर आज मी बनवत आहे ओल्या नारळाच्या वड्या. तर या वड्या तुम्ही इथे पाहू शकता, अगदी पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. शिवाय वरून अगदी खुसखुशीत तर आतून अगदी मऊ रसरशीत अशा या वड्या तयार झालेल्या आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळणाऱ्या मऊसूत अशा या ओल्या नारळाच्या वड्या बनवण्यासाठी इथे मी साखर घालण्याची एक खास ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यामुळेच या ओल्या नारळाच्या वड्या खवा, मावा किंवा मिल्क पावडर न घालता देखील अगदी मऊसूत अशा तयार झालेल्या आहेत, त्याही अगदी कमीत कमी वेळेत आणि कमीत कमी कष्टात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. तर आता राखी पौर्णिमा आणि नारळी पौर्णिमा जवळ आलेली आहे, तेव्हा ही रेसिपी तुमच्या नक्कीच उपयोगी पडेल. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी काही ओला नारळ घेतलेला आहे. तर आता या ओल्या नारळाची आपल्याला ही काळी बाजू आहे ती काढून टाकायची आहे. तर इथे मी अशा प्रकारे चाकूच्या साहाय्याने ह्या ओल्या नारळाची ही काळी बाजू आहे ती काढून टाकते आहे आणि नंतर या ओल्या नारळाच्या आपल्याला छोट्या छोट्या आकारात काप करून घ्यायचे आहेत. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे इथे मी चाकूच्या साहाय्यानेच या सर्व ओल्या नारळाचे अशा प्रकारे काळी बाजू काढून त्याचे छोट्या छोट्या आकारात काप करून घेते आहे, म्हणजे ते मिक्सर वाटून घेणे आपल्याला सोपे होईल. तर अशाच प्रकारे इथे मी सर्व ओल्या नारळाचे काप करून घेतलेले आहेत, व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालूया. आता हे मिक्सरमधून आपल्याला बारीक असे वाटून घ्यायचे आहे. पहा अशा प्रकारे ज्याप्रमाणे आपण नारळाचा चव बनवतो अगदी तशाच पद्धतीने इथे आपल्याला हे वाटून घ्यायचे आहे. तर आता हा वाटून घेतलेला जो ओल्या नारळाचा चव आहे तो आपल्याला एका वाटीने मोजून घ्यायचा आहे. तर इथे मी एका वाटीचे माप करून घेते आहे, म्हणजे आपल्याला साखर घालणे देखील सोपे होईल आणि अगदी योग्य प्रमाणात आपण यामध्ये साखर घातली की नारळाच्या वड्या देखील अगदी खुसखुशीत तयार होतात. तर इथे मी एका वाटीमध्ये हा ओल्या नारळाचा चव घालत हलके चमच्याने दाबत हा मोजून घेते आहे. तर इथे या वाटीने साधारण 2 वाटी इतका हा ओल्या नारळाचा चव भरलेला आहे. तर त्याच वाटीच्या प्रमाणात आपल्याला इथे 1 वाटी साखर घ्यायची आहे. तर ही साखर देखील आपण मिक्सरच्या भांड्यात वाटून घेणार आहोत. जर तुम्ही थोडे जास्त गोड खात असाल तर साखरेचे प्रमाण आणखी वाढवले तरी देखील चालेल. तर इथे मी 1 चमचा जास्तीची साखर घातलेली आहे. आता यामध्येच 2 विलायची घालायची आणि मिक्सरमधून बारीक दळून घ्यायचे आहे. पहा अशा प्रकारे. तर साखर देखील अगदी पावडर स्वरूपात तयार झालेली आहे. आता पुढची कृती पाहूया. तर गॅसवर मी एक कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये हा मोजून घेतलेला 2 वाटी जो ओल्या नारळाचा चव आहे तो घालायचा आणि यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून आता हे सर्व आपल्याला चांगले एकजीव करून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपल्याला सुरुवातीला मध्यम ठेवायची आहे आणि कलत्याने व्यवस्थित हलवत हा ओल्या नारळाचा चव चांगला परतवून घ्यायचा आहे, म्हणजे यातील मॉइश्चर कमी होते आणि ही ओल्या नारळाची वडी देखील अगदी खुसखुशीत व्हायला मदत होते. साधारण 3 ते 4 मिनिटे मध्यम आचेवर इथे मी हा ओला नारळाचा चव चांगला परतवून घेतला आहे. आता यातील मॉइश्चर थोड्याफार प्रमाणात कमी झालेले आहे आणि तो अगदी मोकळा सळसळीत दिसू लागलेला आहे. आता यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी दुधावरची मलई घालायची आणि ती देखील यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. यामुळेच आपल्या या ओल्या नारळाच्या वडीला छान अशी टेस्ट येते. मिल्क पावडर, खवा किंवा मावा न वापरता देखील या मलईमुळेच या ओल्या नारळाच्या वडीला छान अशी चव येते. शिवाय याला बाइंडिंग देखील यायला मदत होते आणि वड्या अगदी खुसखुशीत तयार होतात. मलई घालून साधारण 3 ते 4 मिनिटे पुन्हा आपल्याला हा ओल्या नारळाचा चव यामध्ये चांगला परतवून घ्यायचा आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता, आता या ओल्या नारळाला छान असा दाटसरपणा किंवा घट्टपणा आलेला तुम्हाला दिसून येत असेल. तर आता यामध्ये आपण मिक्सरमधून जी साखर वाटून घेतली होती ती सर्व पिठी साखर यामध्ये घालायची आहे आणि कलत्याने हलवत व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. पिठी साखरेमुळे देखील या वडीला छान अशी बाइंडिंग येते. शिवाय या पद्धतीने पिठी साखर घालून बनवलेली ओल्या नारळाची वडी देखील अगदी कमीत कमी वेळात तयार होते. साखर जर आपण यामध्ये घातली तर साखरेमुळे याला भरपूर असे पाणी सुटते आणि परत ते आटवत बसण्यात खूप वेळ जातो. तर अशा पद्धतीने पिठी साखर घालून अगदी कमी वेळात झटपट अशी ओल्या नारळाची वडी तुम्ही बनवू शकता. तर आता यामध्ये आपण पिठी साखर घातल्यानंतर कलत्याने व्यवस्थित हलवत साधारण 4 ते 5 मिनिट आपल्याला मध्यम आचेवर चांगले एकसारखे हलवत शिजवून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता कलत्याने मी एकसारखे हलवत आहे जेणेकरून तळाशी अजिबात चिकटू नये यासाठी. तर आता साधारण 2 ते 3 मिनिटे झालेले आहेत आणि हे मिश्रण पहा अशा प्रकारे थोडेसे दाटसर झालेले तुम्हाला दिसत असेल. तर याला छान असा घट्टपणा येईपर्यंत आणि कढईपासून हे मिश्रण सुटेपर्यंत आपल्याला हलवत राहायचे आहे. तर हे मिश्रण वडीसाठी अगदी व्यवस्थित तयार झाले आहे की नाही हे पाहण्यासाठी इथे मी तुमच्यासोबत आणखी एक टिप्स शेअर करत आहे. तर पहा अशा प्रकारे इथे मी कलत्याने व्यवस्थित हलवत हे मिश्रण चांगले दाटसर होईपर्यंत शिजवून घेणार आहे. तर आता पाहू शकता तुम्ही, तर पूर्वीपेक्षा हे मिश्रण चांगले दाटसर होऊ लागलेले आहे आणि कढईपासून आता ते सुटू देखील लागलेले आहे. तर हे मिश्रण वडीसाठी अगदी परफेक्ट तयार झाले आहे की नाही हे ओळखण्यासाठी ही एक टिप्स तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर अशा प्रकारे हे मिश्रण कढईमध्ये एका जागी व्यवस्थित गोळा करायचे आणि त्यामध्ये एक चमचा रोवून पाहायचा. तो व्यवस्थित रोवला गेला, अजिबात हलला नाही तर मिश्रण अगदी परफेक्ट असे वडीसाठी तयार झाले आहे असे समजायचे. परंतु येथे मी हा चमचा रोवून पाहिला असता तो थोडासा हलला आहे, म्हणजे मिश्रण आणखी चांगले घट्टसर होण्यासाठी आपल्याला ते चांगले शिजवून घ्यायचे आहे. तर आता पुन्हा 1 मिनिटभर हे मिश्रण मी चांगले व्यवस्थित असे शिजवून घेतले आणि त्यामध्ये आता हा चमचा अशा प्रकारे रोवून पाहिला तर चमचा अगदी व्यवस्थित असा रोवला गेला आणि तो अजिबात हलला देखील नाही, म्हणजे मिश्रण आपले व्यवस्थित असे वडीसाठी परफेक्ट शिजले आहे. तर आता गॅस लगेचच बंद करायचा, यामध्ये चमच्याभर तूप घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, म्हणजे वड्या अगदी खुसखुशीत तयार होतात, शिवाय त्या मऊ देखील होतात.
आणि वड्यांना छान अशी चकाकी देखील येते. त्यामुळे अशा प्रकारे हे मिश्रण चांगले वडीसाठी परफेक्ट तयार झाल्यानंतर त्यामध्ये तूप आवर्जून घालावे. तर अशा प्रकारे आता इथे हे मिश्रण आपले तयार झालेले आहे. तर अगोदरच मी इथे एका ताटाला तूप लावून घेतले होते. त्यामध्ये आता हे मिश्रण घालायचे आणि कलत्याने अशा प्रकारे सुरुवातीला थापून घ्यायचे, म्हणजे अजिबात आपल्या हाताला चटका बसत नाही. तर पुन्हा एकदा हे मिश्रण ताटामध्ये मी व्यवस्थित पसरून घेतल्यानंतर त्याला छान अशी व्यवस्थित असा आकार येण्यासाठी आणि छान असे एकसारखे पसरण्यासाठी एका वाटीला थोडेसे तूप लावून घेतले आणि या वाटेने हलकेच प्रेस करत अशा प्रकारे हे मिश्रण या ताटामध्ये चांगले थापून घेतलेले आहे. तर पहा, अगदी एकसारख्या स्वरूपात हे मिश्रण या ताटामध्ये पसरले गेलेले आहे आणि अजिबात आपल्या हाताला देखील चटका बसणार नाही. तर आता वरून तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही ड्रायफ्रूट्सचे काप देखील घालू शकता आणि अशा प्रकारे वाटीने प्रेस करून घ्यायचे. तर आता हे जे तयार झालेले आणि थापून घेतलेले जे मिश्रण आहे ते अशाच प्रकारे आपल्याला साधारण 15 मिनिटे ठेवून द्यायचे आहे. 15 मिनिटांनंतर ते वरच्या बाजूने हलकेसे कोमट होते, परंतु खालच्या बाजूने ते आणखीन गरमच आहे. अशा वेळेस आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता, सुरीच्या साहाय्याने मी हव्या त्या आकारात याचे काप करून घेते आहे. साधारण चौकोनी आकारातच इथे मी याचे काप करून घेते आहे. तुम्ही तुम्हाला हव्या त्या आकारात याचे काप करून घेऊ शकता. तर अशा प्रकारे ते आपल्या अगदी सहजपणे या मिश्रणाचे काप करून झालेले आहे. आता हे पुन्हा एक तासाभरासाठी असेच ठेवून द्यायचे आहे, म्हणजे थंड झाल्यानंतर या वड्या अगदी अलगदपणे ताटापासून वेगळ्या होतील. तर आता एक तास झालेला आहे आणि सुरुवातीला या वड्या मी ताटापासून याच्या कडा सोडून घेते आहे. तर सुरीच्या साहाय्याने अशा प्रकारे सुरुवातीला या कड्या अगदी अलगदपणे मोकळ्या करून घ्यायच्या आणि नंतर हलकेच खालच्या बाजूने सुरीने अशा प्रकारे उचलायचे आणि येथे तुम्ही पाहू शकता सर्व वड्या या अलगदपणे अगदी सहजपणे निघालेल्या आहेत. तर पहा, इथे मी एक वडी तुम्हाला घेऊन दाखवते आहे. अगदी सहजपणे अगदी छान अशा कुठेही न तुटता ही वडी ताटापासून अगदी सुटलेली आहे. पहा, अगदी पांढरी शुभ्र मऊसूत, तोंडात टाकताच विरघळणारी, आतून रसरशीत वरून खुसखुशीत अशी ही ओल्या नारळाची वडी इथे तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने बाकीच्या सर्व वड्या देखील या ताटापासून अगदी अलगदपणे निघतात, म्हणजे आपले मिश्रण देखील अगदी परफेक्ट असे शिजलेले होते. त्यामुळेच या वड्या अगदी अलगदपणे न तुटता या ताटापासून वेगळ्या होतात. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.